ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने आपल्या उच्च आणि तार्किक नीतीमुळे प्रत्येक घटनांचे कौशल्यपूर्ण व्यवस्थापन केले, त्यानुसार आपण सुद्धा आपला व्यवसाय अधिकाधिक उच्च स्तरावर नेऊ शकतो. आजचे आधुनिक स्पर्धात्मक युग गतिशील असले तरी जुने सिद्धांत आजही अत्यंत व्यावहारिक आहेत. आपले व्यवसायाचे नेटवर्कचे विस्तारीकरण करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय व्यवसाय सल्लागार आणि अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर गिरीशजी जाखोटिया यांनी केले. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, श्री महेश सेवा समिती, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटन आणि श्री महेश नवयुवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री महेश भवन इचलकरंजी येथे आंतरराष्ट्रीय व्यवसाय सल्लागार आणि अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर गिरीशजी जाखोटिया यांचे कृष्णनीती इन businessmanagement या विषयावर टॉक शोचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी अनेक उदाहरणे देत सखोल मार्गदर्शन केले. स्वागत महेश सेवा समितीचे सचिव लक्ष्मीकांत बांगड यांनी तर प्रास्ताविक माहेश्वरी सभेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष नितीन धूत यांनी केले. यावेळी महेश सेवा समिती अध्यक्ष द्वारकाधीश सारडा, न्यासी प्रमुख वेणुगोपाल मुंदडा, चंदनमल मंत्री यांच्या हस्ते गिरीशजी जाखोटिया यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश युवा संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड, महेश नवयुवक मंडळाचे अध्यक्ष चंद्रशेखर बांगड, महासभेचे कार्यसमिती सदस्य भिकुलाल मर्दा, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे सहमंत्री मनमोहन कासट, तालुका सभा अध्यक्ष रामगोपाल मालानी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाला श्रीगोपाल दरगड, शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, घनश्याम इनानी, गोपाळ बजाज, रामनिवास मुंदडा, रमाकांत मालू सह बहुसंख्य समाज बंधू व युवा वर्ग उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भवरलाल लोया, श्रीकांत बंग, माधव नारायण राठी, अशोक कुमार मंत्री, बालकिशन टुवाणी, हरीश सारडा, अशोक बुतडा, राजेश बालदी, दिनेश बाहेती, गोकुल बागड, अमित काबरा आणि सर्व संस्थांचे पदाधिकारी सदस्यांनी सहकार्य केले. चर्चासत्राच्या आयोजनात श्यामसुंदर मर्दा यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सूत्रसंचालन जिल्हा सचिव लालचंद गट्टानी व युवा संघटन सचिव कृष्णकांत बुतडा यांनी केले.